वाढत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा अतिशय चिंतेचा आणि चिंतनाचा विषय बनलेला आहे. दर 3 तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय, तरीसुद्धा या सरकारला अजिबात लाज वाटत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या सरकारच्या चुकीच्या धोरणाचा परिणाम आहे. यांनी शेतीमालाला भाव मिळू दिला नाही. दरवर्षी शेतकऱ्यांच्या खिशावर दरोडा टाकला. उत्पादन खर्च भरून निघेल इतकाही भाव जर आमच्या शेतीमालाला मिळणार नसेल आणि दिवसेंदिवस वाढत जाणारं कर्ज आणि निसर्गाची अवकृपा याच्यामुळे शेतकरी पूर्ण चक्रव्यूहात फसलेला आहे आणि त्यामुळं आता शेतकऱ्यांसमोरचे सगळे पर्याय संपले म्हणून शेतकरी आत्महत्येच्या दिशेनं पाऊल टाकतोय. मला असं वाटतं पुढचे 5 वर्ष राज्य आणि केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न केले पाहिजे. शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव देणं, शेतीला सिंचनाची सोय करून देणं, पूर्ण वेळ वीज देणं आणि जी कारखानदारीला ज्या ज्या सुविधा लागतात प्राथमिक, त्या सगळ्या सुविधा उद्योग म्हणून शेतीला जर पुरवल्या तर शेतीला चांगले दिवस येतील. नवं तंत्रज्ञान त्या ठिकाणी आलं पाहिजे, मार्केट आलं पाहिजे, गावागावामध्ये शेतीसाठी गोडाऊन तयार झाले पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचं मार्केटसुद्धा शेतीला मिळालं पाहिजे, नवं तंत्रज्ञान आमच्यापर्यंत आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी झाल्या तरच शेतकऱ्यांना चांगले दिवस येऊ शकतात आणि या दृष्टीनं सरकारनं प्रयत्न करणं आवश्यक आहे. नाही तर आज दर 3 तासाला एक आत्महत्या होते, उद्या अर्ध्या तासाला शेतकऱ्याची आत्महत्या झाली तर कुणाला नवल वाटायला नको. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा विषय सरकारने सिरियस घेतला पाहिजे आणि या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं पाहिजे असं आमचं मत आहे.